बऱ्याच जणांकडनं डोसा हा नेहमी कधी करपतो किंवा कलर व्यवस्थित येत नाही डोस्याचा किंवा कुरकुरीत असा होत नाही. तर अगदी परफेक्ट असा डोसा कसा बनवायचा ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल डोशाचा कलर देखील अप्रतिम आला आहे आणि अगदी बनवायला देखील अगदी सोपा आहे. फक्त अगदी परफेक्ट असं जर आपण प्रमाण घेतले तर अगदी छान असा आपला तो डोसा तयार होतो. तर सर्वप्रथम आपण साहित्य बघून घेणार आहोत. जर तुम्ही या पद्धतीचं अगदी परफेक्ट प्रमाण जर वापराल तर अगदी परफेक्ट असा आपला हॉटेल स्टाईल डोसा हा आपण घरीच बनवून घेऊ शकतो. सर्वप्रथम इथे मी दोन वाटी रेशनचा तांदूळ घेतला आहे. तांदूळ आपण कुठल्याही प्रकारचा वापरा, फक्त तो दिसायला अगदी जाडसर असा असा हवा, त्यामुळे अगदी परफेक्ट असा आपला तांदूळ सॉरी डोसे हे तयार होतात. दोन वाटी इथे मी तांदूळ घेतले. दोन वाटीसाठी इथे अर्धा वाटी मी उडदाची डाळ घेतली. त्यानंतर अर्धा वाटी आपण इथे पोहे घेतले. पोहेंमुळे काय होतं, आपले डोसे अगदी छान कुरकुरीत असे ते तयार होतात. त्यानंतर जर तुम्हाला डोशांना अगदी परफेक्ट कलर आणायचा असेल तर त्यासाठी इथे मी चणा डाळ ही घेतली. चणा डाळामुळे अगदी छान असे आपल्या डोशांना कलर येतो आणि आपलं पीठ अगदी परफेक्ट असं फर्मेंट व्हायला पाहिजे, त्यासाठी इथे एक ते दीड चमचे मी मेथी दाणे हे घेतले. या पद्धतीचं अगदी परफेक्ट प्रमाण घ्या, त्यामुळे आपला अगदी छान असा डोसा हा तयार होईल. सर्वात आधी काय करायचं, ह्या पद्धतीचं एक पसरट भांडं घ्या. त्या पसरट भांड्यामध्ये लगेचच आपण तांदूळ आणि दोघीही डाळी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच याला दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ असे आपल्याला धुवून घेतले. जेवढं काही घाण पाणी असेल ते पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला अजिबात डाळ आणि तांदूळ धुवायचा नाही आहे. त्यामुळे काय असतं, अगदी छान असं आपलं फर्मेंटेशन आपल्या पिठाचं होतं. तर मी दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ तांदूळ डाळ धुवून घेतली. त्यानंतर अगदी भरपूर असं पाणी घालून याला आता चार ते पाच तास आपण आता हे डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचं. यापेक्षा जास्त वेळ भिजवून घेऊ नका, त्यामुळे देखील आपला डोसा हा व्यवस्थित तयार होत नाही. तर चार ते पाच तास आपण आता हे डाळ आणि तांदूळ भिजवून घेणार आहोत. साईडला जे मेथीदाणे घेतले होते आपण त्या मेथीदाण्यामध्ये देखील आपण मेथीदाणे बुडेपर्यंत पाणी घालून त्यांना देखील चार ते पाच तास आपण भिजवून घेणार आहोत. लय ह्या वाटीतले पोहे आपल्याला अजिबात धुवायचे नाहीये किंवा भिजवायचे देखील नाही. फक्त काय करायचं, एक कॉटन कपडा घ्या आणि त्याला स्वच्छ असे आपण पोह्यांना पुसून घ्या. आता हे संपूर्ण साहित्य आपण पाच ते सहा तास भिजवून घेऊया. पाच ते सहा तासानंतर तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असे आपले डाळ तांदूळ हे भिजून तयार झाले. आता आपल्याला फक्त याच्यातलं जे पाणी आहे ते निथळून घ्यायचे. अजिबात यांना धुवून घेऊ नका, त्यामुळे आपलं फर्मेंटेशन व्यवस्थित होणार नाही. तर फक्त मी पाणी हे निथळून घेतलंय. आपलं मेथीचं देखील आपण पाणी निथळून घेतलंय आणि डाळ तांदूळाचं देखील पाणी निथळून घेतलंय. पाणी निथळून झाल्यानंतर अशा पद्धतीचं एक मोठं मिक्सरचं भांडं घ्या. त्यामध्ये सर्वप्रथम भिजवलेल्या मेथी हे टाकून घ्या.
मेथीचं प्रमाण थोडंफार जास्ती प्रमाण केलं तरी काही हरकत नाही आणि पोहे देखील थोडंफार जास्ती कमी झालं तरी काही हरकत नाही, पण अगदी आवर्जून घाला, त्यामुळे अगदी छान डोसे हे तयार होतात. लगेचच आता आपण काय करायचं, यामध्ये यापैकी थोडे डाळ तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर अर्धा कपभर पाणी घालून आता मिक्सरला अगदी छान फाईन पेस्ट होईपर्यंत आता आपण मिक्सरला बारीक तांदूळ हे फिरवून घ्यायचे. ह्या पद्धतीचं आपण बॅटर हे तयार करून घ्यायचं. अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर हे तयार झालं आहे. अगदी जास्ती घट्टसरही करायचं नाही आणि अगदी जास्ती पातळही नाही करायचं. अशाच पद्धतीने बॅटर बनवून घ्या, त्यामुळे जे फर्मेंटेशन असतं ते अगदी परफेक्ट होतं. जर तुम्ही अगदी पातळ पीठ तयार करून घ्याल त्यामुळे आपलं पीठ जे असतं व्यवस्थित फर्मेंट होत नाही आणि अगदी जास्ती घट्ट देखील असलं तरी आपलं पीठ हे फर्मेंट होत नाही. म्हणून पिठाची जी कन्सिस्टन्सी असते ती अगदी परफेक्ट पाहिजे, त्यामुळे अगदी परफेक्ट असे आपले डोसे हे तयार होतात. तर संपूर्ण पीठ आपलं जे बॅटर होतं ते तयार करून झालंय. त्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता काय करणार आहोत, पहिल्या बॅचमध्ये आपण जे पोहे आणि मेथीचे दाणे होते ते देखील यामध्ये आपण दळून घेतले होते, म्हणून हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बॅटर हे मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, लगेच याला व्यवस्थित बंद करून घ्यायचं, म्हणजे अजिबात आपल्याला आतमध्ये हवा जाऊ द्यायचं नाही, त्यामुळे आपलं फर्मेंटेशन अगदी छान होईल. आता आपले सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये अगदी गारवा असतो आणि त्यामुळे फर्मेंटेशन व्यवस्थित होत नाही. तर जो आपला घरगुती तावा असतो तो ताव्याला काय करायचं, दोन ते तीन मिनिटं त्याला गरम करून घ्यायचं आणि त्या गरम ताव्यावरती आपण जे पिठाचं भांडं असतं ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं. अगदी जास्ती देखील गरम करून घेऊ नका, नाहीतर तिथेच आपले डोसे तयार होऊन जातील. ह्यामुळे काय होईल, जो थंडावा असतो ते आपल्या जो बॅटर असतं त्याला थंडावा मिळत नाही आणि त्यामुळे जे फर्मेंटेशन असतं ते अगदी छान तयार होतं. जर आपल्याकडे ओव्हन असेल तर डायरेक्ट ओव्हनमध्ये देखील ठेवलं तरी काही हरकत नाही, प्रत्येकाकडेच ओव्हन असेल असं नाही, म्हणून ह्या पद्धतीची ट्रिक तुम्ही वापरा. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असं आपलं पीठ हे फर्मेंट झालंय. नक्की तुम्ही ह्या पद्धतीची ट्रिक ही वापरून बघा. जर तुम्ही अशा पद्धतीची ट्रिक वापराल तर थंडीमध्ये म्हणजे हिवाळ्यात आणि पावसाळ्यात अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर हे तयार करून घेणार. तर लगेचच काय करायचं, बॅटर हे एका डायरेक्शन एकाच दिशेने आपण व्यवस्थित त्याला आणखी मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून जी हवा झाले निर्माण झालेली असते ती व्यवस्थित त्यामध्येच राहील आणि त्यामुळे आपले जे डोसे असतात अगदी जाळीदार असे ते तयार होतात. आता काय करणार आहोत, याच्यातलं थोडं बॅटर आपण लगेचच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. जर तुम्हाला रेग्युलर डोसा किंवा पेपर डोसा नाहीतर आपला जो पंच डोसा बनवायचा असेल तर त्यासाठी वेगवेगळे आपलं जे पीठ असतं ते लागत असतं, म्हणजे अगदी घट्ट थोडं पीठ आपल्याला पंच डोशासाठी लागत असतं. आणि जर तुम्हाला अगदी बारीक पेपर डोसा बनवायचा असेल तर त्यासाठी अगदी पातळ पीठ आपल्याला लागतं. म्हणून काय करणार आहोत, इथे सर्वात आधी एका भांड्यामध्ये आपण बॅटर हे काढून घ्या. त्या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ आणि त्यामध्ये मी अगदी पुन्हा आणखी कपभर पाणी हे मिक्स करून घेते. नक्की तुम्ही या पद्धतीचा डोसा बनवून बघा, अगदी छान परफेक्ट कलर, अगदी परफेक्ट असा कुरकुरीत असा अगदी छान चविष्ट असा आपला डोसा हा तयार होतो. तर आता आपलं हे बॅटर तयार झालं आहे. तर त्यानंतर काय करायचं, तवा हा गरम करून घ्यायचा. तवा गरम करून झाल्यानंतर त्यावरती पाण्याचा सबका मारून याच्यातलं टेम्परेचर आपण कमी करून घेणार आहोत तव्याचं. त्यामुळे काय होईल, आपल्याला जो डोसा असतो तो व्यवस्थित पसरवता येतो. तर लगेचच फक्त अगदी थोडंसं बॅटर घाला आणि अशा पद्धतीने गोल आकाराने लगेचच आपण आता डोसा हा बनवून घेऊया. जेवढा तुम्हाला बारीक डोसा म्हणजे पेपर डोसा बनवायचा असेल तेवढं पटकन अगदी फिरवा. त्यामुळे काय होतं, बॅटर जे असतं ते पटकन पसरतं आणि अगदी छान पातळ असा आपला तो डोसा तयार होतो. तर मी आता नॉर्मली आपला डोसा हा करून ब-, दाखवते. तुम्ही बघाल अगदी छान अशी आपल्या डोश्याला जाळी पडली आणि त्यानंतर लगेच तुम्ही थोड्या वेळाने बघाल अगदी सहज तव्याला आपला डोसा हा सोडायला सुरुवात करतोय. म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला डोसा तयार झाला आहे. अजिबात तव्याला चिपकला नाही. कलर देखील अगदी सुरेख असा आपल्या डोश्याला आला आहे आणि तेवढाच छान कुरकुरीत देखील आपला डोसा हा तयार झाला आहे. लगेच यापेक्षा तुम्हाला अगदी बारीक असा डोसा बनवायचा असेल तर काय करायचं, पुन्हा बॅटरमध्ये अगदी थोडंसं पाणी घाला, अगदी थोडं जास्ती त्याला पातळ करा आणि ह्या पद्धतीने अगदी पटकन त्याला पसरवा. जेवढा पटकन तुम्ही डोसा हा पसरवाल तेवढा अगदी बारीक असा आपला जाळीदार डोसा हा तयार होतो. आणि त्यानंतर लगेचच ज थोडा वेळ एखाद्या मिनिटानंतर लगेच त्याच्यावरचं हे जे काही बाकीचं बॅटर असतं ते पटकन काढून घ्यायचं. अशामुळे आपला अगदी छान परफेक्ट पेपर डोसा हा तयार होतो. तर जे एक्स्ट्राचं होतं बॅटर मी ते काढून घेतले. ते काढून झाल्यानंतर आता छान क्रिस्पी होईपर्यंत आता डोसा हा आपण तयार करून घेणार आहोत. नक्की तुम्ही या पद्धतीने पेपर डोसा करून बघा, अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल घरच्या घरी आपण डोसा हा तयार करून घेऊ शकतो. आपल्याला हवा तसा आता आपण छान क्रिस्पी होईपर्यंत डोसा हा तयार करून घ्यायचा. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघाल अगदी छान असा आपला पेपर डोसा देखील तयार झाला आहे. तर अगदी सहज निघतोय, अजिबात चिपकत वगैरे नाही आणि दे कलर देखील अगदी छान असा आपला डोशाला आलाय. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. डोसा बनवताना फक्त त्याचं प्रमाण अगदी योग्य घ्या, त्यामुळे अगदी परफेक्ट डोसा हा तयार होतो.